शहरात सोमवारी आणि मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे रेल्वे लाईन्स परिसरातील कोनापुरे चाळ येथील नरसिंग म्हेत्रे या कष्टकरी कामगाराच्या घराची भिंत कोसळली. यामध्ये संपूर्ण घराचे मोठे नुकसान झाले. संपूर्ण घर उघड्यावर आले. नशिबाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर घटनेची माहिती येथील हिंदुश्री श्रीकांत गट्टू यांनी नागेश पासकंटी यांच्या माध्यमातून झालेल्या या घटनेबाबत भाजपचे युवा नेते तथा प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा यांना संपर्क साधून माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन श्री प्रतिष्ठानचे श्रीनिवास संगा, प्रतिष्ठानचे सल्लागार अनिल रोहिटे, नागेश पासकंटी, श्रीनिवास चिंतनपल्ली यांनी भर मुसळधार पावसात कोनापुरे चाळ येथील म्हेत्रे यांच्या घराची पाहणी केली. मुसळधार पावसामुळे म्हेत्रे यांच्या घराच्या पुनर्बांधणीसाठी श्रीनिवास संगा यांनी दातृत्व दाखवत संपूर्ण घराची नव्याने बांधणी करून देण्याची जबाबदारी स्वीकारली. त्यानुसार श्री प्रतिष्ठानच्या वतीने त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी नरसिंग म्हेत्रे यांच्या घराच्या पुनर्बांधणीसाठी पत्रे, विटा, सिमेंट, वाळू, वाशे हे सर्व साहित्य म्हेत्रे यांच्याकडे सुपूर्द केले. दरम्यान श्री प्रतिष्ठानने आमचा उघड्यावर आलेला संसार आणि घर पुनश्च बांधणी करून देण्यामध्ये मोठे दातृत्व दाखवले. त्यानिमित्त नरसिंग म्हेत्रे आणि हिंदू श्री श्रीकांत गट्टू यांनी श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा यांचे आभार मानले. आमच्या स्वप्नातील घरासाठी संगा यांनी जी मदतीचे हात दिला आहे तो आजन्म आम्ही विसरणार नाही आणि त्यांच्या ऋणात राहू, असेही म्हेत्रे म्हणाले. श्री प्रतिष्ठानचे संस्थापक तथा भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कष्टकरी कामगाराचे घर आपण नव्याने पुनर्बांधणी करू याची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली. त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही कष्टकरी कामगाराच्या घराच्या बांधणीसाठी लागणारे सर्व साहित्य नरसिंग म्हेत्रे यांच्याकडे सुपूर्द केले असल्याचे यावेळी नागेश पासकंटी यांनी सांगितले. यावेळी श्री प्रतिष्ठानचे सल्लागार अनिल रोहिटे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
सोलापूर कोनापुरे साईत येथे नरसिंगाना म्हेत्रे त्यांचा 4-5 दिवस अगोदर पाऊस पडले, त्यामुळे घर पडले त्यांचं. आणि आपण काय केलं, श्रीनिवास अण्णा संघा त्यांना फोन करून त्यांना सांगितलं आपलं असं घर पडलं म्हणून. त्यांनी काय केले, घर बांधण्याचा जबाबदारी केली आणि त्यांच्याचा माल पोचलेला आमच्याकडे मदत केली आमच्याला. धन्यवाद.